केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काल रात्रीच पुण्यात दाखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून पुण्यात शहांचं स्वागत. शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आज गृहमंत्री अमित शहा रायगडावर जाणार. पुण्यातून अमित शहा आणि फडणवीस रायगडावर एकत्र जाणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीही रायगडावर सोहळ्याला उपस्थित राहणार. शहा पुण्यात दाखल होताच काल रात्री उशिरा उपमुख्यमंत्री शिंदेही पुण्यात दाखल. काल रात्री 1 वाजता दोन्ही नेत्यांमध्ये बैठक. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत चर्चा झाली असल्याची शक्यता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जेवणाचे निमंत्रण. यावेळेस रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत काही चर्चा होणार का? पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का, याकडे लक्ष. रायगडचे पालकमंत्री भरत गोगावलेच होणार. जिल्ह्यात सेनेचे आमदार जास्त असल्यानं आमदारांचा देखील कौल गोगावलेंनाच, कार्यकर्त्यांचा विश्वास. आज तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची 345वी पुण्यतिथी. किल्ले रायगड सज्ज. राज्यात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, मिरवणुका आणि विविध कार्यक्रमांचंही आयोजन. रायगड किल्ल्यावर जाणारा रोपवे गृहमंत्री अमित शहा येणार असले तरी देखील सुरूच राहणार. किल्ले रायगडावर येण्यासही शिवभक्तांना कोणतीही बंदी नाही, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी अमित शहा आज रायगडावर येणार. यानिमित्त हिरकणीवाडीत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.